नमस्कार मंडळी, त्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार असो आपल्या ब्राह्मणदेव मंदिराकडे धायकालो. तर आता आपल्या श्रीदेवी त्या मंदिराकडून पालखी येता आणि त्या पालखीचा वैशिष्ट्य म्हणजे या तुमका बघूक गावतला, ता म्हणजे चुडता वगैरे पेटवतात आणि ही आपली एक पारंपरिक प्रथा असा ह्या जत्रेमागची. तर कोकणामध्ये असे पारंपरिक तुमका प्रथा बघूक गावतात आणि आज मी तीच एक पारंपरिक प्रथा आज या धायकाल्यामधून तुमका मी दाखवतले. तर आता पालखी आमच्या श्रीदेवी वेता मंदिराकडून निघाली, तर चुडता वगैरे पेटवतात आणि मग ती पालखी अशी चलत चलत आणून मग ती श्री ब्राह्मणदेव मंदिराकडे येतेली. आणि ब्राह्मणदेव मंदिर ह्या असा धामापूरच्या तलावाच्या बाजूक भटवाडीक मोगरण्याक. तर आता आपण ही पालखी आधी बघूया आणि पालखी बघून जाता जाता नंतर मग तुमका मी दाखवते ब्राह्मणदेवाकडे धायकालो वगैरे आणि आजूबाजूची जत्रा वगैरे, दुकानं वगैरे दाखवते आणि त्यासोबतच नंतर आपण दर्शन वगैरे देवाचं घेऊया. तर आता पालखी येईपर्यंत आपण इथे थांबणार असो आणि नंतर मग थेट जाणार असो ब्राह्मणदेव मंदिराकडे. तर मंडळी, आता आम्ही पोहोचलो ब्राह्मणदेव मंदिराकडे. तुम्ही आता समोर माझ्या मंदिर बघू शकता, लायटिंग वगैरे. तर तुमका मी मंदिराची लायटिंग वगैरे दाखवणार असो. तर त्या अगोदर तुमका मी आता कोकणातील एक पारंपरिक प्रथा दाखवते, जिथे पालखी येताना तेव्हा चुडता वगैरे जाळली जातात. तर आता तुम्ही बघू शकतास. तर मंडळी, आता माझ्या समोर तुम्ही बघू शकता, चुडता वगैरे आता जाईत आपली पालखी वगैरे पुढे येता. आता ही एक तुम्ही कोकणातील एक पारंपरिक प्रथा बघू शकता, जिथे चुडता वगैरे जाळली जातात आणि असो ह्यो पालखी सोहळो पार पडलो जाता.
तर मंडळी, आता आपण पोचलो मंदिराच्या आतमध्ये आणि तुम्ही बघू शकता आता दशावतारी रंगमंच जिथे उभं केलं तिथे पालखी पोचली आहे. आता ही पालखी ना मंदिराच्या सभा मंडपाकडे ठेवणार आहोत आणि त्यानंतर मंदिराभोवती ना पाच फेऱ्या वगैरे मारणार आहोत आणि पालखी सोहळो पूर्ण पार पडणार आहोत. तो मी तुमका दाखवणार असे. पालखी जेव्हा फेरे मारतले होत, म्हणजे प्रदक्षिणा घालतले मंदिराक, ते मी तुमका दाखवणार असे. तर आता पालखी इथे सभा मंडपाकडे ठेवणार आहे आणि त्यानंतर पालखी बाहेर निघणार आणि फेऱ्या वगैरे मारणार असत. तर आता तुम्ही बघू शकता सुंदर ह्यो पालखी सोहळ्याचो क्षण आणि सगळ्यांनी दर्शन घ्या ब्राह्मण देवाचं सुद्धा. आणि मंदिरामध्ये भाविकांची गर्दी तुम्ही बघू शकता असं अप्रतिम अशी. तर आता आपण बघणार असो मंदिराच्या बाहेर येऊन पालखीचं सोहळो. तर मंडळी, आता पालखी ब्राह्मण देवाच्या मंदिराच्या आतमधून ना बाहेर येता आणि आता तुमका मी पालखी सोहळो दाखवणार आहे. त्यासोबत दशावतार संगीतामध्ये गाणे वगैरे आपल्याक ऐकूक भेटणार आहोत आणि तुमका मस्तपैकी मंगलाष्टका सुद्धा ऐकूक भेटणार आहोत. चला तर मग बघूया आता पुढे.
नारायणा अनंत युगाच्या नारायणा, देवा मला भेट दे. अनंत युगाच्या नारायणा, देवा मला भेट दे. चरणी काया लोलाया, चरणी काया लोलाया, अर्पण मी केली, अर्पण मी केली. अनंत युगाच्या नारायणा, देवा मला भेट दे. अनंत युगाच्या नारायणा, देवा मला भेट दे. अनंत युगाच्या नारायणा, देवा मला भेट दे.
हो सुरेश भाई, आम्ही इथे आहो. कॅचअप करा. काय करा? काय करा? कवर करा.
कवर करा.
अरे कवर करा असं बोलतो.
कोणचा कवर झालं तर?
अरे म्हणजे आमका ते.
नमन हे आता, माझे नमन हे आता, माझे नमन हे आता. चरणासी एकदंता, चरणासी एकदंता, चरणासी एकदंता, चरणासी एकदंता, माझे नमन आता माझे नमन हे आता, माझे नमन हे आता. रंगाये गणपती, रंगाये गणपती, संगे घेऊनी सरस्वती, संगे घेऊनी सरस्वती. उदल म्हणे धुंडी राजा, उदल म्हणे धुंडी राजा, मनोरथ पुरवी माझ्या. माझे नमन हे आता, माझे नमन हे आता, माझे नमन हे आता.
तर मंडळी, तुम्ही आता माझ्या समोर बघू शकता, कोकणामध्ये ना दहीकाला ना ही फटाक्यांची तुम्ही आतिषबाजी बघू शकता. म्हणजे फटाके वगैरे मस्तपैकी फोडतात आणि ह्याची एक वैशिष्ट्य असतं जत्रेंका जाण्यांका. त्या फटाके वगैरे मस्तपैकी बघूक गावतात आणि आपली जुन्या आठवणी ताज्या होतात दहीकाल्यांची. तर आता तुम्ही मनसोक्त ह्यो आनंद तुम्ही बघू शकता, दहीकाल्यांका किती काय साजरो केलो जाता तो.
नारायणा शिव शंकरा, नारायणा शिव शंकरा, नारायणा शिव शंकरा. शंभूने गिळिले हलाहला म्हणून कंठ झाला निळा. शंभूने गिळिले, शंभूने गिळिले, शंभूने गिळिले हलाहला म्हणून कंठ झाला निळा. नारायणा शंकरा, नारायणा शिव शंकरा,
तर मंडळी, ह्यो तुमका पालखी सोहळो कसो वाटलो ह्या नक्कीच म्हाका कमेंट करून सांगा. तर मी याचा एक प्रयत्न होतो तुमका जास्तीत जास्त एक पालखी सोहळा दाखवण्याचो. तर आता ह्यो पालखी सोहळो संपल्यानंतर दशावतार नाटक सादर होणार आणि त्यानंतर सकाळीच गाडग्या फोडून दहीकालो ह्यो संपणार असा. तर आता आम्ही आता घराक जाणार असो, थोडंफार दशावतार नाटक बघणार असो, त्यानंतर आम्ही घराक येणार असो. तर व्हिडिओ कसो वाटलो नक्कीच म्हाका एक कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांका सुद्धा जत्रेंच्या आठवणी येतील. तर असेच व्हिडिओ आपण बघणार असो. तर भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांका शेअर करा व्हिडिओ. तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच म्हाका एक कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा. तर तुमका मी थोडक्यात ही आमच्या ब्राह्मणदेवा मंदिराकडची जत्रा दाखवण्याचा प्रयत्न केले मोगरण्यामधली. तर तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच एक कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.